मुंबईतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मृतीस्थळ असलेल्या चैत्यभूमी या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी लाखो नागरिक अभिवादन करण्यासाठी येत असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार व त्यांच्या ज्ञानाचा प्रसार व्हावा म्हणून त्यांनी लिहिलेली पुस्तके व त्यांचे विचार नागरिकांपर्यंत पोहोचावे यासाठी त्यांच्या हजारो पुस्तकांची विक्री दादर येथील चैत्यभूमीच्या प्रांगणात होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली राज्यघटना म्हणजे संविधान जगात आदर्शवत आहे. चौदा एप्रिल दोन हजार चोवीस म्हणजे रविवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त मुंबईतील चैत्यभूमी दादर या ठिकाणी जयंतीची सुनियोजित पद्धतीने जय्यत तयारी सुरू आहे. शिवाय या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त देखील तैनात आहे.
Palghar Majha, मी पालघरचा. आजच पालघर माझाला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत अपडेट रहा.